श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणून मी व्हिडिओला सुरुवात करते. तर आज व्हिडिओमध्ये काय सांगणार आहे, तर आज मी तुम्हाला संक्रांतीविषयी माहिती सांगणार आहे. यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, संक्रांतीचा मुहूर्त, दानधर्म, वाहन काय आहे, काळे वस्त्र परिधान करावे की नाही. कसं असतं मैत्रिणींनो, संक्रांत सण आला की आपल्याला भीती वाटते की संक्रांत काय घेऊन येणार आहे, संक्रांत वाईट असेल की कशी असेल. संक्रांतीविषयी खूप काही काही संभ्रम मनात असतात, परंतु हा सवाष्णीचा सण आहे, त्यामुळे हा प्रत्येक स्त्री हा सण आनंदाने साजरा करते आणि केलाच पाहिजे. वाईट असं काहीही नसतं. तर मग 2024ची संक्रांत आहे तरी कशी, चला ऐकूया. यावेळी संक्रांत 15 जानेवारी म्हणजेच सोमवारी आलेली आहे. मकर संक्रांतीचा मुहूर्त पहाटे 2:54 आहे. म्हणजेच सूर्यदेव 14 जानेवारीला रात्री धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करणार आहे, म्हणून संक्रांत 15 जानेवारीला साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी दानधर्म करण्याला अधिक महत्त्व दिले जाते, तसेच गंगा स्नान करण्याला महत्त्व दिले जाते. तसेच संक्रांती देवीने यावर्षी कुठल्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, तर यावर्षी संक्रांती देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. तसेच वाहन घोडा असून उपवाहन सिंहीण आहे. हातात शस्त्र म्हणून भाला घेतलेला आहे. कपाळी हळदीचा टिळा लावलेला आहे. वासासाठी हातात दुर्वा घेतल्या आहे. तसेच तिने भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. चित्रांना भक्षण करीत आहे. तसेच ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेकडे ती बघत आहे. म्हणजेच काय आहे, तर नैऋत्य जे कोणी लोक राहत असतील त्यांची यावर्षी चांगली प्रगती असणार आहे. देवीने काळे वस्त्र परिधान केल्यामुळे यावर्षी वस्तू, काळ्या रंगाच्या वस्तू, कपडे, धान्य महाग होतील. तसेच काळे वस्त्र या आपण संक्रांतीला घालावे की नाही हा एक संभ्रम आहे. कारण काय, आपण काळा रंग अशुभ मानतो. आपण कुठल्याही पूजेसाठी किंवा स्वामींच्या कुठलीही पूजा करताना आपण काळे कपडे घालत नाही, अशुभ मानतो आपण. त्यावर आपल्याला भीती असते की काळे कपडे घातल्याने आपल्याला काही होईल का, आपल्याला अशी भीती असते मनामध्ये. परंतु संक्रांतीला का घालतो?
आपले शरीर हे थंड झालेले असते, त्यामुळे उन्हाची ऊब मिळावी म्हणून काळ्या रंगाचे कपडे घालायचे असतात. काळे कपडे घालणं यावर्षी वर्ज्य आहे असे काहीही नाही. तुम्ही दुसऱ्या गडद रंगाचे कपडे घालू शकतात, म्हणजेच हिरव्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाची, गडद पिवळ्या रंगाची साडी, लाल रंगाची, असे कुठलेही तुम्ही साडी घालू शकतात, कुठलेही कपडे घालू शकतात. हिरवा रंग म्हणजे आपला कुलदेवीचा कलर आहे. आपल्या देवीला हिरव्या रंगाची साडी आपण ओटी भरतो, त्यामुळे सवाष्णीचा सण असल्यामुळे हिरव्या रंगाची साडी आपण घालू शकतो. तसेच हातात हिरव्या रंगाच्या आपण बांगड्या भरायच्या आहेत. अशा प्रकारे आपण ही संक्रांत साजरी करायची आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटही करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.